नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. शिवा मालिकेच्या एकवीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. की शिवा गॅरेजवरती काम करत असते आणि दिव्या तेथे येते. दिव्या शिवाला बघते आणि खूप खुश होते. ती घरी जाते आणि आजीला घेऊन येते की आई आजीला म्हणते, बघा तुमची शिवा. शिवा थोडीशी घाबरते. आजीला म्हणते, आजी तू? शिवा म्हणते आजीला, तू इथे काय करतेस आणि कधी आलेस तू? शिवा म्हणते, आजी अगं थोडा वेळापूर्वी आले, यांना मदत हवी होती ना गं, म्हणून मी आले. आणि हे काय काम झालं की लगेच जाणार मी. आजी म्हणतात, शिवा खोटं बोलू नको, मला सगळं समजतंय. तेथे भांडण झालंय म्हणून तू निघून आलीस ना? शिवा डोळ्यात पाणी आणते आणि बघत असते. आजी म्हणतात, शिवा घाबरायचं नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. आता ही आजी जाऊन बोलणार तेथे शिवाला. आजी सगळं विचारतात की काय झाले शिवा, सगळं सांगत असते. आता शिवाच्या हातातला एक धागा लागतोच तो पक्या येते येतो. तो खोटं बोलत होता, त्याच्या मुलाबाबत त्यांनी खोटं सांगितलं हे तर शिवाला कळलंय, पण यापुढे जाऊन हे सगळं दिव्या घडवून आणलं की तिला हे साथ दिली, हे सगळं समजल्यावरती तिची काय हालत करेल शिवा हे बघण्यासारखंच असेल. तर मित्रांनो, पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.